आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगाव तालुक्यातील व शहरातील जनतेला आता वेळेवर पोहोचणार शिधा. 3000 मेट्रिक टनची क्षमता असलेल्या दोघं गोदामांचे चंदनपुरी शिवारात मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते लोकार्पण. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहर व तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानांसाठी मालेगाव शहरातून धान्य पोहोचवण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. त्यामुळे वेळेवर धान्य पोहोचवणे शक्य होत नव्हते. आनंदाचा शिधासह धान्य सण उत्सवाच्या वेळेस वेळेवर पोहोचत नसल्याने जनतेमध्ये तीव्र नाराजी दिसून येत होती. या पार्श्वभूमीवर मालेगाव शहर व तालुक्यातील जनतेच्या समस्या लक्षात घेता चंदनपुरी व निळगव्हाण या ठिकाणी 3-3 हजार मेट्रिक टनचे दोन गोदामे मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या गोदामामुळे मालेगाव शहर व तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानांमध्ये शिधा हा वेळेवर पोहोचवणे शक्य होणार आहे. या गोदामांमध्ये सर्व रोजगार हे स्थानिक कामगारांना उपलब्ध व्हावे असे आदेश देखील भुसे यांनी दिले होते. या कार्यक्रमाप्रसंगी मालेगावचे तहसीलदार प्रांत, चंदनपुरी शिवारातील सर्व ग्रामस्थ, सरपंच विनोद शेलार यांच्यासह ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
आपल्याला दौरा सुरू करायचा आहे आणि म्हणून अतिशय थोडक्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. परत एकदा मी चंदनपुरी गावाचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या चांगल्या प्रकल्पाला या ठिकाणी सहकार्य केलं आणि हा एक चांगला प्रकल्प या ठिकाणी उभा राहिलेला आहे. दळणवळणाच्याही दृष्टिकोनातनं या संपूर्ण परिसरामध्ये जे काही शासनाच्या वतीने मग पाठीमागच्या काळात जसं आनंदाचा शिधा आपण द्यायचो, तर तसं जे जे काही रेशन दुकानाचं संदर्भातलं मालाचं ट्रान्झॅक्शन असेल ते या भागातनं आता संपन्न होईल आणि नागरिकांना सुद्धा एक चांगली सुविधा या माध्यमातून निर्माण होणार आहे. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मालेगाव बाह्य विधानसभेच्या मतदारसंघाच्या सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात धनुष्यबाण महायुतीला आशीर्वाद दिले आणि म्हणून जसं प्रचाराचा शुभारंभ आम्ही खंडेराव महाराजांच्या चंदनपुरीच्या पासून करतो, आज सर्व पदाधिकारी चंदनपुरी गावाच्या पासून आभार दौरा मालेगाव तालुक्याचा सुरू केलेला आहे. प्रत्येक गावाने मोठ्या प्रमाणात धनुष्यबाणाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेत आणि म्हणून गावात जाऊन प्रत्येक मतदार राजाचं आम्ही त्या ठिकाणी आभार मानायला घेतो आहोत. त्याच्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये त्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं गावाच्या काय काय सूचना आहेत ते पण आम्ही त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये ते विकास कामं मार्गी लावणार आहोत.